कल्पना त्या तैसी भावना अंतिजे वासना झडून दिली. एका जनार्दनी वासना टाकून हरीचे भजनी सावध होई. ज्या जैसी कल्पना त्या तैसी भावना अंतिजे वासना झडून दिली. प्रभू महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे तमाकष्टदिष्टं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथमा नमन.
पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे चरण संतांचिया.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
कृपदाने कथिता विस्तारू, त्याच्या कृपदाने कथिता विस्तारू.
कृपदाने कथिता विस्तारू, त्याच्या कृपदाने कथिता विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपदाने कथिता विस्तारू, त्यांच्या कृपदाने कथिता विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु
दास तुका,
कृपदाने कथिता विस्तारू, कृपदाने कथिता विस्तारू.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा, सोपान देवा, मुक्ताबाई, नमो त्रिभुवन पावनी आद्य त्रिजननी देवांचे जयाचे केले स्मरण होई सकळ विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. संपादज्ञानं च विधाय भक्ते विलोकेन समाधिराजा वैराग्ययुक्तं तुविचारवन्दं नमामि दोघं क्षीरसागरं मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या. महाराज, ज्या निमित्ताने कीर्तन आहे ते कोणाचं कीर्तन आहे, कशासाठी आहे, हे सगळं नंतर सांगतो महाराज. पहिल्या दिवसाच्या कीर्तनकारांना सांगितलं असेल मग पहिल्या दिवशी नामपर अभंगाचं फक्त पात्रवाडी वाड्याचं काम त्यानं केलंय. आता तुम्हाला आता कितवा दिवस आहे? पाचवा दिवस आहे, बरोबर आहे. 5 दिवसापर्यंत जे श्रवण केलं ते आतापर्यंत भोजन केल्यासारखं केलंय तुम्ही. पण खात असताना भोजन पचन करण्यासाठी महाराज सगळे अभंग जर झालं नामपर, संतपर आणि शेवटचा मागणीपर आणि एक कालाचा अभंग असते. पण अभंगाच्या नातून असणारा तो परमात्माचा अभंग हा उपदेशपर अभंग आहे महाराज. माझा अधिकार नाही तसा उपदेश करायचा, पण उपदेशपर प्रकरण अभंग कशासाठी घेतला? कारण की शेवटच्या चरणात आहे. एका जनार्दनी वासना टाकुनी हरीचे भजनी सावध होई. या ठिकाणी वक्त्याचा अधिकर्तव्य श्री दत्त जयंती निमित्त उत्सव निमित्त, त्यानंतर श्री दत्त नवनाथ आध्यात्मिक बहुउद्देशीय मित्रमंडळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आणि तसेच या कॉलनीतील एकविरा विद्युत कॉलनीतील सगळेच मंडळींनी यांनी ठरवलं का बाबा आपल्या देवताचा एक उत्सव झाला पाहिजे. देवताचा उत्सव याच्यासाठी करायचा कारण की आपला उत्सव तेरवी तरी झाली पाहिजे म्हणून उत्सव करायचा आहे. कशासाठी? आपली तेरवी झाली पाहिजे म्हणून देवाचा उत्सव करायचा. नाहीतर आपली जर तेरवी नाही करायची असेल तर उत्सव बंद करायचा. कोणत्या ना कोणत्या निमित्तानं देवाचं चिंतन तुमच्या मुखातून निघते. नाही तुम्ही 12 दिवस 7 दिवस करू शकता, बाकी 12 महिने नाही करू शकत, पण 7 दिवसात देवाचं चिंतन घडते. कारण घरी जरी बसला तरी कानावर काय ऐकू येते? किरकिरी. बरोबर आहे ना? कोणाची? महाराज लोकांची. पण किरकिरी जरी ऐकू आले तरी त्याचा श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जाण परमभक्त झाली ते विश्रांती याचका सकळा जीवी जीवन कळा श्रीमूर्ती रया. महाराज झोपून जरी श्रवण केलं तरी श्रवण आहे आणि बसून जरी श्रवण केलं तरी श्रवण आहे. मग उद्यापासून झोपून येणे झोपायला नाही सांगितलं, फक्त सांगितलंय ज्याला उठता बसता येत नाही त्याच्या ठाईच बैसोनी करा एक चित्त, आढवे अनंत अडवावा. कुठं जायची गरज नाही. मग कुठं सांगतात? ठाईच बैसोनी करा एक चित्त, आढवे अनंत अडवावा. मग अडवण्यासाठी काय लागते महाराज? भजन लागल ना का? सहज देव भेटते का? देव पहावयासी गेलो, देव होऊनी चिठेलो. हा देव भेट.